हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत पावटा पुलाव. इथे मी घेतलेले आहेत 2 कांदे, 1 लसूण, आलं आणि 1 टोमॅटो. आपण गॅसवर ह्याला भाजून घेणार आहोत. ह्याचा कलर चेंज झाला की आपण गॅस बंद करून घेणार आहे. भाजल्यामुळे ह्याला फ्लेवर खूप म्हणजे खूप छान येतो. इथे मी कापून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि कोथिंबीरही टाकली आहे त्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी इथे घेतलेला आहे 4 चमचे तेल. आपल्याला हा राईस मोकळा हवा आहे म्हणून मी तेलाचा वापर थोडा जास्त करणार आहे. त्यामध्ये 1.5 चमचा मी जिरं टाकलेला आहे, हिंग, अर्धा चमचा ओवा, एक तमालपत्र आणि जी आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे ती आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. आता इथे आपण घेतलेला आहे किचन किंग मसाला, कांदा मसाला, मटन मसाला, हळद आणि मीठ. हे मसाले आता आपल्याला यामध्ये तेल सुटस तोपर्यंत परतायचे आहेत. वरून मी थोडासा गरम मसाला टाकला आहे, 1 चमचा. थोडं मी टेस्ट करून बघितलेलं आहे. आता हे ऑलमोस्ट तेल ह्याला सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकलेला आहे 2 वाट्या <coughs> पावटा.
आणि मी इथे पुलावचा तांदूळ घेतलेला आहे, तो मी घेतलेला आहे 2.5 वाटी. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहे 2.5 वाटीच पाणी. परत एकदा हलवून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर टाकून आपण कुकरचं झाकण लावून टाकणार आहे. मी इथे एकच शिट्टी घेतली आहे आणि गॅस बंद करून टाकला. आता आपल्याला हे पूर्ण वरून खालून मिक्स करून घ्यायचं आहे. ही वाफ आली आहे म्हणून आपल्याला हे असं दिसतंय. तुम्ही इथे बघू शकता राईस पण छान असा मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे आपला पावटा पुलाव रेडी आहे.